नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोटाबंदीच्या निर्णयावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना एका आठवड्यात पीक कर्जाच्या अंतर्गत पंचवीस हजार रुपये बँकेतून काढण्याची परवानगी. जुन्या नोटा बदलण्यासाठीची मर्यादा घटवून दोन हजार रुपये निर्णय उद्यापासून लागू होणार. जनधन खात्यात जमा होणाऱ्या रकमेवर सरकारची नजर, दुसऱ्यांचे पैसे खात्यात जमा करू नका, सरकारचं आवाहन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त शिवाजी पार्क इथल्या स्मृतिस्थळावर आदरांजली. आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारत सुस्थितीत. आणि आता सविस्तर वृत्त. नोटाबंदी निर्णयाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये आज कामकाज सुरू होताच गदारोळ झाला. त्यामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तर राज्यसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब झालं. आज सकाळी संसदेच्या कामकाजाला पुन्हा सुरुवात झाली. मात्र विरोधकांनी नोटाबंदीच्या मुद्द्यावर सभागृहात चर्चा व्हावी अशी मागणी केली. देशातल्या जनतेची होणारी गैरसोय पाहता सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा यासाठी सरकारवर दबाव टाकत संसदेच्या दोन्ही सभागृहात घोषणाबाजी केली. राज्यसभेत नोटाबंदीसह कावेरी पाणी वाटपाचा मुद्दाही उपस्थित झाला. नोटाबंदीच्या चर्चेत पंतप्रधानांनी सहभागी व्हावं असा आग्रह धरत विरोधकांनी गदारोळ केला. तृणमूल काँग्रेसचे सदस्य डेरिक ओब्रायन यांनी पंतप्रधानांबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आक्षेप व्यक्त केला. यावरून सुरुवातीला तीनदा आणि नंतर दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब झालं. लोकसभेतही आज नोटाबंदीचा मुद्दा उपस्थित झाला. नियम एकशे त्र्याण्णव अन्वये मतदानाची तरतूद नसल्यानं या अंतर्गत चर्चा करण्यात अर्थ नाही अशी भूमिका काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी घेतली. तसंच या मुद्द्यावर विरोधकांनी मांडलेला स्थगन प्रस्तावही लोकसभा अध्यक्षांनी फेटाळल्यामुळे विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. याआधी येत्या तीन वर्षात देशभरात एक कोटी स्वस्त घरं बांधण्याच्या योजनेला मंजुरी मिळाली असल्याचं सरकारनं सभागृहात सांगितलं. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत ही घरं बांधली जातील अशी माहिती ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी दिली.
नोटाबंदीच्या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात काल तृणमूल काँग्रेसनं नवी दिल्लीत काढलेल्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी फोनवरून चर्चा केली. शिवसेनेचे खासदारही या मोर्चात सहभागी झाले होते. सरकारमधल्या सहकारी पक्षानं या मोर्चात सहभागी होण्याबाबत सिंह यांनी नाराजी व्यक्त केल्याचं समजतं. यातून जनतेत संभ्रमाचा संदेश जातो, असंही राजनाथ सिंह म्हणाले. शिवसेनेनं या निर्णयाला विरोध केलेला नाही, मात्र त्याच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्यामुळे सेनेनं या निर्णयाच्या विरोधात राष्ट्रपतींना दिलेल्या निवेदनावर सही केली नाही, असं शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी म्हटलं आहे. सामना या सेनेच्या मुखपत्रातूनही सरकारच्या निर्णयावर टीका करण्यात आली होती. आधी निर्णयाचं स्वागत आणि नंतर विरोध अशा शिवसेनेच्या उलटसुलट भूमिकेमुळे चुकीचा संदेश जातो, असं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. दरम्यान काळ्या पैशाविरुद्धच्या लढाईत आपण सरकारसोबत आहोत, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली. बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिल्यानंतर ते मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. या निर्णयामुळे सामान्य जनतेला त्रास होतो आहे, तो थांबायला हवा. हेतू चांगला असेल तर पद्धतसुद्धा चांगली ठेवा, असं राजनाथ सिंह यांना सांगितल्याचं ठाकरे म्हणाले. जिल्हा सहकारी बँकांवर लादलेली बंदी उठवायला हवी, अशी मागणी ठाकरे यांनी केली.
जनतेवरती विश्वास दाखवा. सगळी जनता ही काही चोर नाहीये, सगळी जनता ही काही काळे पैसेवाले नाहीये. आज सर्वसामान्य माणूस जो काय बँकेच्या आणि या रांगांमध्ये उभा आहे तो काही काळा पैसावाला नाहीये, त्याच्या कष्टाचा पैसा आहे. आणि मला असं वाटतं की त्याला त्या नोटा बदलून घ्यायला कोणाला ना नाहीये. नोटा बदलल्या पाहिजेत, आमची तुम्हाला मदत आम्ही करतोय, तुम्ही देश सुधारायला निघाले आहे, सगळ्यांची त्याला सगळ्यांचं समर्थन आहे. पण ते करताना नाहक जो त्रास होतोय त्याला सगळ्यांचा विरोध आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ताबडतोबीने ग्रामीण भागातली जी काही जनता आहे, ज्यांच्या ज्यांची खाती म्हणा किंवा ज्यांना जिल्हा बँकेशिवाय पर्याय नाही, तर जिल्हा बँकेवरची ही जी काही बंदी घातलेली आहे ती उठवली गेली पाहिजे.
नोटाबंदी निर्णयाच्या पार्श्वभूमीवर जनतेला होणारा त्रास कमी करण्यासाठी सरकारनं आज आणखी काही निर्णय आणि उपाययोजना जाहीर केल्या. आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांता दास यांनी हे निर्णय जाहीर केले. त्यानुसार रब्बी हंगामामध्ये पेरणीसाठी शेतकऱ्यांना एका आठवड्यात पीक कर्जाच्या अंतर्गत पंचवीस हजार रुपये बँक खात्यातून काढण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्याबरोबर नोंदणीकृत कृषी व्यापाऱ्यांना दैनंदिन कामकाजासाठी एका आठवड्यात पन्नास हजार रुपये खात्यातून काढण्याची परवानगी देण्यात आली आहे. पीक विमा हप्त्याची मुदत पंधरा दिवसांनी वाढवली आहे. विवाह समारंभासाठी खात्यातून अडीच लाख रुपये काढता येणार आहेत. मात्र त्यासाठी केवायसी, पॅन कार्ड अनिवार्य आहे. जुन्या नोटा बदली करण्यासाठी साडेचार हजार रुपयांची मर्यादा घटवून आता दोन हजार रुपये मूल्याच्या नोटाच बदलून मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या क श्रेणी वर्गापर्यंतच्या कर्मचाऱ्यांना या महिन्यातल्या पगाराअंतर्गत दहा हजार रुपये आगाऊ काढण्याचा पर्याय देण्यात आला आहे.
पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयानंतर काही ठिकाणी गैरप्रकार घडत असल्याचं दिसून आल्यामुळे सरकारनं काही कडक पावलं उचलायला सुरुवात केली आहे. त्यानुसार जनधन खात्यात जमा होणाऱ्या रकमेवर सरकारचं लक्ष असून दुसऱ्याचे पैसे स्वतःच्या खात्यात जमा करू नका असं आवाहन सरकारनं केलं आहे. जनधन खात्याची मर्यादा पन्नास हजार रुपये इतकी ठरवण्यात आली आहे. बचत खात्यात अडीच लाख आणि चालू खात्यात साडेबारा लाख रुपयांहून अधिक रक्कम भरणाऱ्यांवर आयकर खात्याची नजर आहे. त्याचबरोबर हा निर्णय घेतल्यानंतर सोन्याचा अचानक झालेल्या खरेदी विक्रीची माहितीही सरकारकडून घेतली जात आहे. त्याचबरोबर चलन बदली करण्याचा व्यवसाय करणाऱ्यांवरही लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बंद केल्यानंतर पसरलेल्या अफवांबाबत सरकारनं खुलासा केला आहे. शंभर आणि पन्नास रुपयांच्या नोटा बंद करण्याचा कोणताही विचार नाही असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. बँकेचे लॉकर सील करण्याचाही सरकारचा विचार नाही. रंग निघून जाणं हे दोन हजार रुपयाच्या नोटांचं वैशिष्ट्य आहे, त्यामुळे लोकांनी काळजी करू नये असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. शेकडो करमुक्त धर्मादाय संस्थांना आणि देवस्थानांना आठ नोव्हेंबरपर्यंतच्या आपल्या संपत्तीची माहिती देण्यासंदर्भातली नोटीस प्राप्तिकर विभागानं जारी केली आहे. यासंदर्भात मिळालेल्या माहितीचा आढावा प्राप्तिकर विभाग तीस डिसेंबरपर्यंत घेणार आहे. आधार कार्डाच्या झेरॉक्स प्रती देताना त्याचा दुरुपयोग होऊ नये यासाठी त्यावर स्पष्ट उल्लेख करावा असं आवाहन भारतीय विशिष्ट ओळखपत्र प्राधिकरणानं केलं आहे. बँकांमध्ये पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा पुन्हा पुन्हा बदलून घेण्याकरता बँकेत रांगा लावणाऱ्यांवर नियंत्रण आणण्यासाठी आता बोटाला शाई लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याची अंमलबजावणी कालपासून सुरू झाली. त्याचा परिणाम म्हणून बँकांमधली गर्दी काही प्रमाणात कमी झाल्याचं दिसून येत आहे. मात्र बऱ्याचशा बँकांमध्ये या शाईचा पुरवठा होऊ न शकल्यानं त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. नोटाबंदीच्या निर्णयानंतर व्यक्त झालेल्या या काही प्रतिक्रिया.
वैसे नोट बहुत कम है इंडस्ट्री में, मतलब इस देश में तो हम लोग कार्ड का इस्तेमाल करते हैं, क्रेडिट कार्ड. ये नोट कम होने की वजह से मुझे लगता है कि फिल्म जो अभी रिलीज हुई उनको बहुत मतलब नुकसान होगा. एंड because uh, सुना मैंने स्टैटिस्टिक्स में कि सेवेंटी परसेंट लोग जो फिल्म्स देखते हैं वो कैश देते हैं और बाकी बाय कार्ड या ऑनलाइन खरीदते हैं.
मेरी खुद फिल्म रिलीज हुई है रॉक ऑन टू अभी, और उसे उसके बिजनेस पे भी एक डेफिनेट इफेक्ट पड़ा है क्योंकि सडनली ये हुआ है. और क्या है कि मेरे ख्याल से और कोई चारा ही नहीं था. अगर प्रधानमंत्री जी को ये डिसीजन लेना था तो एक सडन डिसीजन ही लेना था. उन्होंने वार्निंग्स भी दी थी सबको कि तीस सितंबर तक जिनके पास जितना भी ब्लैक मनी है या कैश पड़ा हुआ है वो जमा कर दे बैंक में और उन पे टैक्स लगेगा और सब कुछ ठीक हो जाएगा. तो अब जिस हिसाब से उन्होंने किया है वो I think हमारे फ्यूचर के
भारताच्या अकरा जवानांना ठार केल्याचा पाकिस्तानचा दावा खोटा असल्याचं भारतीय लष्करानं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं चौदा, पंधरा आणि सोळा नोव्हेंबरला गोळीबार केला होता. त्याला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नाही असं लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी भारतीय लष्करानं पाकिस्तानच्या सात सैनिकांना कंठस्नान घातलं होतं. त्यानंतर पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी हा दावा केला. दिल्ली आणि परिसरामध्ये आज पहाटे भूकंपाचे धक्के जाणवले. राष्ट्रीय राजधानी दिल्लीचा परिसर आणि हरियाणातल्या काही भागात झालेल्या या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर चार पूर्णांक दोन एवढी होती. भूकंपाचं केंद्र हरियाणात रेवाडीजवळ बावल इथं होतं. कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज चौथा स्मृतिदिन. बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी शिवसैनिकांनी शिवाजी पार्कवर गर्दी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर जाऊन त्यांना आदरांजली वाहिली. बाळासाहेबांच्या स्मारकासाठीची कार्यवाही चांगल्या पद्धतीनं सुरू आहे असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. स्मारकासाठी लवकरच महापौर बंगल्याची जागा हस्तांतरित होईल. भूमिपूजन घाई गडबडीनं न करता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच होईल असं ते म्हणाले. स्मारकासंदर्भात सूचना मागवणार असल्याचं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अजामीनपात्र वॉरंट असलेल्या ललित मोदीला भारताच्या ताब्यात देण्याच्या दृष्टीनं ब्रिटन सरकारला विनंतीपत्र लिहिण्याची परवानगी मुंबईतल्या विशेष न्यायालयानं सक्तवसुली संचालनालयाला दिली आहे. ललित मोदी विरोधातल्या अजामीनपात्र वॉरंटवर अंमलबजावणीसाठी सक्तवसुली संचालनालयानं आठ नोव्हेंबरला न्यायालयाकडे परवानगी मागितली होती. ईडीकडून हे विनंतीपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडे पाठवलं जाईल. त्यानंतर मंत्रालयाकडून ते इंग्लंडच्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल. ललित मोदींवर मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. राज्यात नव्यानं तीन हजार चौऱ्याऐंशी तलाठी साझे आणि पाचशे चौदा मंडळांना मंत्रिमंडळ उपसमितीनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे लवकरच ती निर्माण करण्यात येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. यासंदर्भातल्या मागणीसाठी तलाठी महासंघानं केलेला संप मागे घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. तलाठी साजा पुनर्रचना समितीच्या अहवालातल्या शिफारशींच्या अंमलबजावणीबाबत नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक काल मंत्रालयात झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. राज्यात गेल्या बत्तीस वर्षांपासून तलाठी सांजाची पुनर्रचना झाली नव्हती. ग्रामीण भागात तलाठ्याअभावी अनेक कामं प्रलंबित राहत होती. त्यामुळे तलाठी साजांच्या पुनर्रचनेची मागणी अनेक वर्षांपासून तलाठी महासंघातर्फे करण्यात येत होती. यासंदर्भातला अहवाल प्राप्त झाल्यानंतर मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या निर्णयामुळे राज्यात एकूण पंधरा हजार चारशे अकरा तलाठी साजे होणार आहेत. तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांवरचा कामाचा ताण कमी होऊन जनतेची महसूल विषयक कामं लवकरात लवकर होण्यास त्यामुळे मदत होणार आहे.
पहिल्या टप्प्यात होणाऱ्या मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभागीय आढावा घेण्यासाठी राज्याचे निवडणूक आयुक्त जे एस सहारिया काल उस्मानाबाद इथं गेले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी निवडणुकीच्या पूर्वतयारीची माहिती दिली.
ह्या निवडणुका संविधानाची अपेक्षाप्रमाणे निर्भय, मुक्त व पारदर्शक वातावरण में व्हाव्या. यामध्ये सर्व उमेदवारांना समान संधी उपलब्ध व्हावी. मतदारांना प्रलोभन व आमिषला बळी न पडता त्यांची इच्छाप्रमाणे मुक्तपणे मतदान करता यावे यासाठी कशी प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याचा आढावा घेण्यासाठी इथे आज आलो होतो.
पहिल्या टप्प्यात राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमधील एकशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि अठरा नगरपंचायतींसाठी सत्तावीस नोव्हेंबरला मतदान होत आहे. निवडणुकीसंदर्भातील कामात कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करत असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. मतदानाचं प्रमाण वाढवण्याबरोबरच वस्तू किंवा पैशाच्या स्वरूपातल्या प्रलोभनाला आळा घालणं, अवैध दारू वाटपावर नजर ठेवणं तसंच बहुसदस्यीय पद्धतीनुसार आवश्यक तेवढी मतं देणं याबाबत देखील मतदार जागृती करण्याच्या सूचना यावेळी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी पक्षाशी बंडखोरी करणाऱ्या कार्यकर्त्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल असा इशारा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यात शहादा इथं उत्तर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करताना ते बोलत होते. सध्या सर्वच राजकीय पक्षांना बंडखोरीचा फटका बसतो आहे. या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी हा इशारा दिला. राज्यातल्या ज्या महानगरपालिका राष्ट्रवादीकडे आहेत त्याचा उत्तम विकास झाला आहे. केंद्राच्या घोषणेआधीच पिंपरी चिंचवड, पुणे आणि नवी मुंबईतल्या स्मार्ट सिटी करण्यात राष्ट्रवादी पक्ष यशस्वी झाला आहे असं सांगत तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. केंद्र सरकारचा नोटबंदीचा निर्णय स्वागतार्ह असला तरी त्यामुळे सामान्य माणसाची फरफट होत आहे, ती थांबायला हवी असं तटकरे म्हणाले. भारत चीन दरम्यानच्या हँड इन हँड या संयुक्त लष्करी सरावाला पुण्यातल्या औंध इथल्या लष्करी तळावर सुरुवात झाली. उद्घाटन समारंभामध्ये दोन्ही देशांच्या तुकड्यांनी बँड तसंच साहसी खेळांची चित्तवेधक प्रात्यक्षिकं सादर केली. दोन हजार सात पासून भारत चीन दरम्यान संयुक्त लष्करी सराव केला जात आहे. सराव मोहिमेची ही यंदाची सहावी वेळ आहे. दोन्ही देशांदरम्यान सामंजस्य वाढवणं हा या सरावामागील मुख्य हेतू आहे. देशांतर्गत बंड तसंच दहशतवादाचा सामना करण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण कौशल्याचं आदानप्रदान या सरावादरम्यान होणार आहे. येत्या सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत हा सराव चालणार आहे.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
सांगली जिल्हा कारागृहामध्ये नुकतंच बंदी सुधारणा केंद्राचं लोकार्पण करण्यात आलं. अपर पोलीस महासंचालक डॉ भूषण कुमार उपाध्याय यांनी या उपक्रमाची सुरुवात केली. कारागृहातील बंदींच्या पुनर्वसनासाठी या केंद्राचा उपयोग होणार आहे. जिल्हा कारागृहामध्ये सध्या तीनशे अडुसष्ट बंदी असून त्यापैकी सोळा महिला आहेत. राज्यातील साताऱ्यानंतर दुसरं बंदी सुधारणा केंद्र सांगलीत झालं आहे. त्या ठिकाणी विकास ग्रंथालय, व्हिज्युअल मीडिया, कॉम्प्युटर लॅब आणि समुपदेशन अशा सुविधा देण्यात आल्या आहेत. कैद्यांच्या जीवनात चांगला बदल घडवायला हे केंद्र उपयुक्त ठरेल असा विश्वास डॉ उपाध्याय यांनी व्यक्त केला. लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर तालुक्यातल्या पोहरे गावचे शेतकरी रामभाऊ हांडगे यांनी मळीपासून पशुखाद्य बनवण्याचा अनोखा प्रयोग केला आहे. उसापासून साखर तयार करताना मिळणाऱ्या मळीचा आणि उसाचं पाचट यांचा वापर क्युबा या देशात केला जातो. ही माहिती मिळवून हांडगे यांनी पाचटासोबतच शेतात टाकाऊ म्हणून जाळून टाकत असलेली गहू, हरभरा, सोयाबीन यांची मळी तसंच इतर वेळी त्यांचा इंधन म्हणून वापर करताना त्या तुराट्या आणि कापसाच्या फराड्याचा वापर करून उत्कृष्ट पशुखाद्य बनवलं. यासोबतच मक्याचा भरडा, शेंगदाणा पेंड आणि मळीचा वापर केल्यामुळे शेतावरच शेतातल्या साहित्याचा उपयोग खाद्य बनवण्यासाठी झाला. या प्रयोगासाठी लातूरचे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी हंडगे यांना मळीच्या खरेदीसाठी आणि वापरासाठी उत्पादन शुल्क विभागाकडून अधिकृत परवाना मिळवून दिला. मळीपासून पशुखाद्य निर्मिती ही बाजारातल्या इतर पशुखाद्याच्या तुलनेमध्ये स्वस्त असल्याचं सांगत शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुधाचा धंदा करताना याचा वापर करण्याचं मत हांडगे यांनी व्यक्त केलं. प्रयोगशाळेमध्ये शास्त्रीय तपासणी केल्यानंतर हे पशुखाद्य बनवण्यात आलं असून पशुच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेले सर्व अन्नघटक यातून जनावराला मिळत आहेत.
जे शेतामध्ये टाकाऊ वस्तू असते, म्हणजे पाला पाचोळा पा टाकाऊ, जे काही ह्याच्यापूर्वी सगळे शेतकरी जाळून टाकत होते.
त्यामुळे जनावरांचं वजनही वाढत आहे.
ऊसाची पाचट असेल, गव्हाचा गव्हाचा गुळी असेल, हरभऱ्याचं गुळी असेल, हे पूर्वीपासून शेतकरी जाळून टाकायचे. पण ह्याच्यापासून आपल्याला चांगल्या उत्कृष्ट प्रमा पद्धतीनं चारा बनविता येतो. ह्याची कॉस्ट जर बघितली तर सात किलो वाळलेल्या चाऱ्याची चौदा रुपये, मकाच्या भरड्याची सोळा रुपये, मोलासेसची दहा रुपये आणि त्याला प्रोटीन मिळण्यासाठी शेंगदाणा पेंड दहा रुपये, हे पा पाच रुपये, असे सगळी मिळून पंचेचाळीस रुपये होतात. मग किती जरी म्हणजे दुसऱ्या कडव्याची जर तुलना केली, दुसऱ्या खा चाऱ्याची जरी तुलना केली तर हा चारा एकदम स्वस्त बसतो. आणि जे काय आज हिरव्या चाऱ्यावर दूध मिळतं तेवढं दूध मिळतं, हिरव्या चाऱ्यावर जेवढा दुधाला फॅट मिळतो तेवढा ह्या चाऱ्यावर मिळतो.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल शहरामध्ये वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे प्रदूषणामध्ये वाढ होत असून यामध्ये जुन्या झालेल्या वाहनांचं प्रमाण मोठं असल्यानं ही समस्या गंभीर बनली आहे. या समस्येला आळा घालण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभागानं पावलं उचलली असून नागरिकांना सहकार्याचं आवाहन केलं आहे.
दिल्लीमधल्या प्रदूषणाच्या तडाख्यामुळे आता विविध ठिकाणच्या प्रदूषणाचं गांभीर्य लक्षात येऊ लागलं आहे. पनवेलमध्ये पंधरा वर्षांपेक्षा जास्त जुन्या असलेल्या गाड्यांची संख्या जास्त आहे. या गाड्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी कारवाई सुरू झाल्यावर या भागातल्या रिक्षा, ट्रक, टेम्पो वाहतूकदारांनी त्याबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत. गरीब वाहतूकदारांच्या रोजगाराचा विचार करावा आणि वाहनांबरोबरच प्रदूषण करणाऱ्या इतर माध्यमांनाही लक्षात घ्यावं अशी त्यांची मागणी आहे.
प्रदूषण वाढतंय खरं आहे, पण बाकीचे बी प्रदूषण आहेच ना. फॅक्टरीचं प्रदूषण आहे त्यांचे, ते ते बंद करत नाहीत ना. हां, आता आमच्या तलोजा एम I D सीत राहणं मुश्किल आहे.
पीयूसी अर्थात प्रदूषण नियंत्रणाच्या चाचण्या न करताच वाहन चालवणं, सिग्नलला इंजिन सुरू ठेवणं हे प्रकार घातक प्रदूषणात भर घालत आहेत. त्यामुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं या समस्येची दखल घेत कठोर पावलं उचलली आहेत.
विशेषतः पेट्रोल वाहनामध्ये याची खात्री करावी. जरी धूर दिसत नसला तरी सी ओ कार्बन मोनॉक्साईड हा जो वायू आहे हा अतिशय घातक आहे आणि तो त्यामध्ये असतो. त्यामुळे त्याचं पर्सेंटेज किती आहे हे नेहमी नियमितपणे सर्व पेट्रोल वाहन चालकांनी चेक करून घ्यावं. तसेच डिझेल वाहन चालकांनी त्यांच्या जे डेन्सिटी आहे, स्मोक डेन्सिटी, ती नियमितपणे चेक करून घ्यावी.
वाहन चालकांनी स्वतःहून या समस्येची दखल घेतली आणि वाहनांची देखभाल आणि इंधन बचतीच्या उपायांवर भर दिला तर प्रदूषणाचा त्रास तर कमी होईलच, पण स्वतःचा आणि देशाचाही आर्थिक भार कमी करता येणार आहे. यासाठी सहकार्य करायचं आवाहन परिवहन कार्यालयानं केलं आहे.
भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी सुरू केलेला प्रसिद्ध सवाई गंधर्व संगीत महोत्सव यंदा सात ते अकरा डिसेंबर दरम्यान होणार असल्याची माहिती आर एस संगीत प्रसारक मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी दिली. ते काल पुण्यात पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. तब्बल एकवीस कलाकार या महोत्सवामध्ये कलाविष्कार सादर करणार आहेत. यावेळी देशातील दिग्गज कलाकारांबरोबरच युवा कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसंच आंतरराष्ट्रीय कलाकारांचीही मांदियाळी असेल असं जोशी यांनी यावेळी सांगितलं. या महोत्सवाची सुरुवात एस बल्लेश आणि त्यांचे चिरंजीव कृष्णा यांच्या सनई वादनानं होईल, तर ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या गायनानं या महोत्सवाचा समारोप होणार आहे.
नौदलाच्या पश्चिम विभागाच्या वतीनं आज खुली सागरी पोहण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत नौदलाचे अधिकारी आणि नागरिक असे चौदा वर्षावरील सुमारे पाचशे पंच्याहत्तर स्पर्धक सहभागी झाले होते. कुलाब्यापासून नौदलाच्या प्रशिक्षण केंद्रापर्यंत सहा किलोमीटर अंतराची ही स्पर्धा होती. विजयी स्पर्धकांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या आवश्यक एकशे आठ कोटी रुपयांचा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन ग्रामविकास राज्यमंत्री दादासाहेब भुसे यांनी आज दिलं. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या वर्षात पाच हजार सहाशे साठ घरं बांधण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असंही ते म्हणाले. सरकारच्या इतर योजनांतर्गतही ग्रामीण भागात घरं बांधली जातील, असंही त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती विषयाचे जातीचे दाखले देण्यासाठी आपण पाठपुरावा करू, असंही भुसे म्हणाले. नौदल दिनाच्या निमित्तानं आज मुंबईत I N S Shikra इथल्या नौदलाच्या हवाई तळावर दिव्यांग बालकं आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी हवाई प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध हेलिकॉप्टर्सची उपयुक्तता आणि क्षमतेचं प्रदर्शन घडवण्यात आलं. हवाई दलाकडून वापरल्या जाणाऱ्या विविध प्रकारच्या यंत्रणांची आणि हेलिकॉप्टर्सची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशानं या प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं. तसंच नौदल आणि सर्वसामान्य नागरिक यांच्यात जिव्हाळ्याचं वातावरण निर्माण करण्याचाही यामागे उद्देश होता. ही चित्तथरारक प्रात्यक्षिकं पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड दरम्यान विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात चहापानापर्यंत भारताच्या दोन बाद दोनशे दहा धावा झाल्या होत्या. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र भारताचे दोन्ही सलामीवीर पाठोपाठ तंबूत परतले. मुरली विजय वीस तर लोकेश राहुल शून्यावर बाद झाला. त्यानंतर चेतेश्वर पुजारा आणि विराट कोहलीनं डाव सावरला. चेतेश्वर पुजारानं ही कसोटीत शतक झळकावलं. दोघांनीही खेळपट्टीवर जम बसवत दोनशेपेक्षा जास्त धावांची भागीदारी केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या दोन बाद दोनशे सत्तावीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोटाबंदीच्या निर्णयावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. रबी पेरणीसाठी शेतकऱ्यांना एका आठवड्यात पीक कर्जाच्या अंतर्गत पंचवीस हजार रुपये बँकेतून काढण्याची परवानगी. जुन्या नोटा बदलासाठीची मर्यादा घटवून दोन हजार रुपये निर्णय उद्यापासून लागू होणार.
जनधन खात्यात जमा होणाऱ्या रकमेवर सरकारची नजर, दुसऱ्यांचे पैसे खात्यात जमा करू नका, सरकारचं आवाहन. शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त शिवाजी पार्क इथल्या स्मृतिस्थळावर आदरांजली. आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारत सुस्थितीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.